मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, नानासाहेब पेशव्यांचं उत्तर कार्य करून श्रीब्रह्मचैतन्य महाराज पुन्हा हरद्याला परत आले. ज्या दिवशी सकाळी ते आले त्याच्या आदल्या रात्री भाऊसाहेब केतकरांच्या मुलीच्या स्वप्नामध्ये महाराज तिला दिसले. झोपेतून उठल्यावर तिनं वडिलांना सांगितलं की एक संन्यासी बरोबर घेऊन ब्रह्मचैतन्य महाराज आज येणार आहेत. त्याप्रमाणे खरोखरच एका संन्याशाला सोबत घेऊन श्रीब्रह्मचैतन्य महाराज आले. हे संन्याशी मोठे अधिकारी होते. आणखीन काही दिवस हरदा इथे राहिल्यानंतर आपल्या बरोबरीच्या सर्व मंडळींना घेऊन श्री महाराज गोंदवल्याला परत आले. जवळपास अडीच वर्ष चाललेली महाराजांची ही काशी यात्रा आता खऱ्या अर्थानं सांगतेच्या मार्गावर ते होती. ही काशी यात्रा संपवून श्रीब्रह्मचैतन्य महाराज घरी परत आल्यामुळे इकडच्या सगळ्या लोकांना कोण म्हणून आनंद झाला. यात्रेचं उद्यापन देखील मोठ्या थाटामाटात गोंदवल्यामध्ये पार पडलं. यावेळेला श्री महाराजांचं वय जवळपास बासष्ट वर्षांचं होतं. आजपर्यंत जी जी मंडळी श्री महाराजांच्या सहवासामध्ये आली, जो जो लोकसंग्रह श्री महाराजांनी जमविला त्याचा पूर्ण परिणाम यावेळेला गोंदवल्यात दिसून येऊ लागला. गोंदवलेकर महाराज म्हणून सर्व महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटकामध्ये, मध्य प्रदेशात, वाराणसी, उत्तर प्रदेशात श्री महाराजांची कीर्ती दूरवर पसरली आणि त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या आणि गोंदवल्यात राहणाऱ्या माणसांची संख्या दिवसागणिक वाढू लागली.
समाजातल्या सर्व थरांमध्ये महाराजांचे शिष्य पसरलेले असल्यामुळे गोंदवले येथे माणसांच्या अनेक तऱ्हा दिसायला लागल्या. जणू काय परमार्थाचा बाजारच भरलाय असं वाटायला लागलं. नवीन येणाऱ्या मनुष्याला तिथे आल्यानंतर मुख्य गोष्ट दिसे ती ही की तिथे प्रत्येक मनुष्य नाम घेत असायचा. मंदिरामध्ये, मंदिराबाहेर, स्वयंपाकघरामध्ये, अंगणामध्ये, रस्त्यामध्ये, ओढ्यावर, शेतात, स्मशानात, मळ्यात, गोशाळेत, जिकडे तिकडे नामाचा घोष ऐकायला यायचा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गोंदवल्यास नामाचा मोठा बाजारच भरविला होता. नाम घेणाऱ्यांमध्ये कोण म्हणून नव्हतं. मोठमोठे विद्वान शास्त्री, मोठे अधिकारी, मोठे योगसाधनी, मोठे तपस्वी, मोठमोठे श्रीमंत, कोट्याधीश, लक्षाधीश, मोठमोठे कुलवान अशी कितीतरी माणसं होती. यांच्या बरोबरीलाच अगदी परिस्थितीनं खालावलेले मोठे दरिद्री, शरीर व्याधीनं त्रस्त असलेले मोठे रोगी, मोठे गांजलेले, मोठे अभागी, खूप मोठे दुष्ट, कितीतरी व्यसनी अशी माणसं सुद्धा गोंदवल्यात येऊन नाम घेत असलेली आढळून यायची. मनुष्याला जिवंत राहण्याकरता हवेची जेवढी जरुरी आहे तितकीच किंबहुना त्याच्याहूनही जास्त जरूर परमार्थामध्ये भगवंताच्या नामाची आहे. ही गोष्ट गोंदवल्याला येणाऱ्या प्रत्येक मनुष्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराज पटवून द्यायचे. कोणी एक कोटी जपाचा संकल्प केला, कोणी तीन कोटींचा संकल्प केला, कोणी तेरा कोटींचा केला, कोणी जीव असेपर्यंत नाम घेत राहण्याचा संकल्प गोंदवल्यात येऊन केला. पण भगवंताच्या नामाशिवाय न राहण्याचा संकल्प प्रत्येक माणसाने केला आणि श्री महाराजांची मनीषा खऱ्या अर्थानं पूर्ण झाली. गोंदवल्याच्या राममंदिराला खऱ्या अर्थानं परमार्थाच्या विद्यालयाचं, अध्यात्माच्या शाळेचं स्वरूप प्राप्त झालं आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक किंबहुना त्या परमार्थ विद्यापीठाचे खरे कुलगुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज शोभू लागले. त्यांच्या दर्शनासाठी वावरणाऱ्या समुदायांमध्ये कितीतरी प्रकार दिसतात. स्त्री व पुरुष, लहान व मोठे, गरीब व श्रीमंत, अडाणी व विद्वान, सुधारक व सनातनी, सात्विक व तमोगुणी, आळशी व उद्योगी, वाचाळ व मौनी, रागीट व शांत, बद्ध आणि सिद्ध, व्यसनी आणि शिलवान, संन्याशी आणि संसारी, मराठी आणि कानडी, सुवासिनी आणि विधवा, रोगी व धडधाकट, साधक आणि चोर दरोडेखोर, चक्रम आणि विचारी, लोभी व त्यागी, जहाल व मवाळ, निंदक व चाहते, कृतघ्न व कृतज्ञ, स्वार्थ साधू व परमार्थ साधू, अशी सगळ्या प्रकारची माणसं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आश्रयाखाली राहत होती. सर्वांचं लक्ष जसं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे असे तसंच महाराजांचंही लक्ष सर्वांच्याकडे असायचं. गोंदवल्याच्या मंदिरामध्ये रोजच उत्सवाचं वातावरण असायचं. सर्व माणसं नीतीनं आणि मर्यादेनं वागायची. रामनाम हे सर्वांचं साधन होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वागण्यामध्ये फार खुबी होती. अगदी ब्रह्मानंदांपासून तो थेट व्यसनी रंजलेल्या गांजलेल्या माणसांपर्यंत त्यांची वागणूक समान असे. माझ्यावर श्री महाराजांचं प्रेम आहे असं प्रत्येकाला वाटायचं. लहान थोर, बायका पुरुष सर्वांशी, अगदी पिशाच्यांशी देखील महाराजांचं बोलणं साखरेसारखं गोड, कळकळीचं, प्रपंच आणि परमार्थ यांची जोड घालणारं आणि अत्यंत निस्वार्थीपणाचं असायचं. त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागला असता जन्माचं कल्याण झालंच पाहिजे ही तर त्यांची प्रतिज्ञा होती. शिवाय त्यांच्या आवाजामध्ये मोठा आर्जव आणि अति नम्रता होती. म्हणून त्यांच्या बोलण्यानं कोणीही मनुष्य, अगदी चालता चोर सुद्धा मोहून जात असे. ज्याची त्याची शक्ती पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रत्येकाला उपासना सांगत. या कारणानं एकाला जे सांगितलं तसंच दुसऱ्याला सांगतील असा नियम नव्हता. जी गोष्ट त्या माणसाच्या परमार्थाच्या आड येत असेल तेवढीच नेमकी त्याला महाराज सांगत. प्रत्येक माणसांचं अंतःकरण जाणून त्याच्याशी बोलत, म्हणून प्रत्येकाला खूण पटायची आणि फार समाधान मिळायचं. प्रत्येकाचा दोष ते त्याला समजावून देत, पण त्याच्यामध्ये त्याचा कधीही अपमान होत नसे व पुष्कळ वेळेला विनोदच असायचा. बहुधा श्री महाराज अशा खुबीनं भाषण करीत की ते बोलणं सर्वसामान्य दिसलं तरी विशेष करून कोणाला उद्देशून आहे हे ज्याचं त्याला सहज कळायचं. परमार्थाच्या बाबतीत मात्र स्पष्टपणानं ते सांगत. जो वाचाळ असेल त्याला ते मौन पाळायला सांगत. जो माणूस घाणा असेल त्याला लोकात मिसळण्यास सांगत. जो प्रपंचात चिकटलेला असेल त्याला प्रपंचापासून बाजूला सरण्यास सांगत. जो वाह्यात असेल त्याला प्रपंच नीट करायला सांगत. जो मानासाठी हपापलेला असेल त्याला अपमान होईल अशा ठिकाणी मुद्दाम जाण्यास सांगत. जो उद्धट आहे त्याला अत्यंत लीन बनण्यास सांगत. जो फार लोभी आहे त्याला दान करायला सांगत. जो फार उधळ्या प्रवृत्तीचा आहे त्याला संग्रह करायला सांगत.
जो आळशी आहे त्याला देहकष्ट करायला सांगत, जो हटयोगी आहे त्याला मनाकडे जास्त लक्ष द्यायला सांगत, ज्याला अध्यात्म ग्रंथ नुसतेच वाचण्याचा नाद आहे त्याला वाचन थांबवून मनन करायला सांगत, जो नुसत्या गप्पा ठोकण्यात वेळ घालवी त्याला पोथी वाचण्यास सांगत. एकंदरीत समजूतदार मनुष्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विशेष आवडायचा. माणसानं भगवंताचं नाम हे घेतलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे ज्याने त्याने नामाला जोड द्यावी अशी त्यांची दृष्टी असल्यानं प्रत्येकाची तऱ्हा निराळी दिसे. कोणी धोतर नेसलेला तर कोणी कौपीन धारण केलेला, कोणी सदरा घातलेला तर कोणी कफणी आणि टोपी घातलेला, कोणी आजन्म ब्रह्मचारी तर कोणी एकापेक्षा जास्त लग्न केलेला, कोणी जटा वाढवलेला तर कोणी साफ मुंडन केलेला, कोणी घरी बसून जप करणारा तर कोणी रामदासी बनून घरोघर भिक्षा मागणारा, कोणी सदा एकांत सेवन करणारा तर कोणी सदा लोकातात राहणारा, कोणी एकांत सेवन करणारा तर कोणी सदा लोकांतात राहणारा, कोणी नेहमी त्यांच्याजवळ राहणारा तर कोणी नेहमी तीर्थयात्रा करीत भ्रमण करणारा, कोणी मंदिर बांधणारा, कोणी अतिथींना अन्नदान करणारा, कोणी जपाची संख्या ठेवणारा तर कोणी केलेला जप कधीच न मोजणारा, कोणी त्यांच्याशी बरोबरीने गप्पा मारणारा तर कोणी केवळ जी महाराज या शब्दाच्या पलीकडे त्यांच्याशी जास्त न बोलणारा, असे साधकांचे अनेक नमुने गोंदवल्याच्या या परमार्थाच्या शाळेमध्ये पाहायला मिळत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाहतो आहोत. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. श्री महाराजांच्या चरित्राचे तुम्हाला जर सर्व भाग ऐकायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरची श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ही प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे पहिल्या भागापासून आजच्या भागापर्यंतचे सर्व भाग ऐकायला मिळतील. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यापुढे येणाऱ्या चरित्र भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. तुम्ही ज्यावेळेला प्रतिक्रियेतनं व्यक्त होता त्यावेळेला तुमच्या गावाचं नाव जरूर लिहा, म्हणजे आम्हाला कळेल की आम्ही प्रसारित केलेले हे चरित्र नेमकं कोणकोणत्या गावांपर्यंत पोहोचलंय. आजचा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता नवीन भाग घेऊन श्री महाराजांच्या चरित्र सेवेकरता येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.